जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव तांडा येथे आज गुरुवार एक मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास एका घराला अचानक आग लागून त्या घरात ठेवलेले संसार उपयोगी साहित्य व लेकीच्या लग्नासाठी साठवून ठेवलेली सुमारे दीड लाख रुपयाची रोकड जळून खाक झाली आहे. जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव तांडा येथील रहिवासी ज्ञानेश्वर भोपाजी राठोड हे कामासाठी बाहेर राहतात. त्यांच्या घराला कुलूप असताना अचानक सकाळी दहा वाजताच्या सुमारास त्यांच्या घराला आग लागली. परिसरातील लोकांनी आटोकाट प्रयत्न करून आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत त्यांच्या घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य, कपडे, धान्य आणि च्या आणि मुलीच्या लग्नासाठी ठेवलेली रोख रक्कम देखील जळून खाक झाली. सुदैवाने या आग आगीच्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु एका गरीब कुटुंबाचा आर्थिक मानसिक झळ मात्र सोसावी लागली आहे. शासनाने या परिवारास मदत करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहेत.